भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये खोटा अट्रॉसिटी गुन्हा दाखल केल्याच्या विरोधात निवेदन. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आलेला खोट्या अट्रॉसिटी गुन्ह्याच्या विरोधात ॲडव्होकेट अभिषेक विजय भगत व त्यांचे कुटुंबियांनी विशेष पोलीस महानिरीक्षक मा दत्तात्रय कराळे यांना निवेदन सादर केले. दिनांक 24 ऑगस्ट रोजी ॲडव्होकेट भगत यांच्या घरी पालखी पूजन सोहळा सुरू असताना दीपक प्रभाकर भगत हा दारूच्या नशेत मंडपात घुसल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला. यावेळी त्याच्या कुटुंबियांनीही शिवीगाळ करून धार्मिक विधीमध्ये व्यत्यय आणल्याचे नमूद करण्यात आले. यानंतर दुसऱ्या दिवशी पोलिसांनी घरावर येऊन अट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल झाल्याची माहिती दिली. हा गुन्हा राजकीय दबावाखाली आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्तक्षेपामुळे पोलिसांनी कोणतीही शहानिशा न करता दाखल केला, असा गंभीर आरोप अर्जदारांनी केला आहे. दाखल गुन्ह्यात ॲडव्होकेट विजय अर्जुन भगत, श्री सुभाष अर्जुन भगत, श्री कुणाल विजय भगत, ॲडव्होकेट रोहन किरण भगत, ॲडव्होकेट संकेत सुभाष भगत व ॲडव्होकेट अभिषेक विजय भगत यांचा समावेश असून सर्वजण निर्दोष असल्याचा दावा करण्यात आला आहे. हा खटला तात्काळ मागे घेऊन निष्पक्ष चौकशी करण्यात यावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदन सादर करताना विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट सुरेश लगड, ॲडव्होकेट शिवाजी कोतकर, ॲडव्होकेट NV Jambure, advocate Anand Suryavanshi, advocate DS Jadhav, advocate GA Kolhe, advocate VR Suryavanshi, advocate MV Gore, advocate PA Karankal, advocate PN Peche, advocate PM Mangalaram, advocate Sujata Bodkhe, advocate Ajinkya Kale, advocate Sabir Sayyad, advocate Harshal Chavan आदी उपस्थित होते.